आता जर शिक्षक म्हटलं भावांनो ताईंनो, तर शिक्षकाचं काम असतं विद्यार्थ्याला घडवणं. आज आपण बघतो आई वडील जे लेकरांना जन्म देतात, परंतु त्यांचं संगोपन करतात, परंतु त्यांना त्यांच्या बुद्धीला जर चालना करायचं असेल विद्यार्थ्याच्या आणि त्या विद्यार्थ्याच्या बुद्धीला जर घडवायचं सगळ्यात महान काम असेल तर ते शिक्षकाचं आहे. म्हणजे आपण आज शिक्षकाला खरंच म्हणजे विद्यार्थीच नव्हे तर आज प्रत्येकजण शिक्षकाला गुरु मानतो. आणि अशा परिस्थितीत एका गुरुनं शिक्षकासोबत कसं वर्तन ठेवलं पाहिजे आणि नेमकं खरंच शिक्षकानं कसं राहिलं पाहिजे हा एक मोठा प्रश्न आहे. आणि प्रत्येकाला वाटतं की एक शिक्षक विद्यार्थ्यासोबत हा चांगलाच असतो, चांगलंच राहतो, मग चाहे ते विद्यार्थी असो किंवा विद्यार्थिनी असो. अशी एक घटना घडलेली आहे, परंतु ही घटना कशी घडली, थोडी वाईट घडली. तर चला नेमकी आता घटना काय आहे ती आपण आता सविस्तरपणे बघूया. नमस्कार, तुमचं आपलं Prasar Marathi पब्लिक रिलेशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. घटना अशी आहे की एका शिक्षकानं एक एक्स्ट्रा क्लास म्हणून दोन विद्यार्थिनीला त्याच्या क्लासवरती बोलवलं. नेमकं आता इयत्ता दहावीचा जो परीक्षा आहे त्या दहावीच्या परीक्षेचा निकाल चांगला लागावा यासाठी या शिक्षकांना एक्स्ट्रा क्लास घेणं सुरू केले होते. क्लास सुरू करत असताना आता क्लास नेमकं त्यांचा वर्ग जो होता तो सुटला होता, परंतु ज्या दोन अशा मुली होत्या की त्या मुलीला या शिक्षकानं शनिवारच्या दिवशी भर दुपारी 1:30 वाजता बोलवलं आणि दुपारी बोलवल्याच्या नंतर मग या शिक्षकाच्या मनामध्ये एक चलबिचल विचार चालू होते. या शिक्षकाने त्या मुलीला, दोन मुलीला क्लास सुटल्याच्या नंतर सुद्धा बोलवलं, कारण सांगितलं की तुम्हाला परीक्षेमध्ये यश गाठवायचं आहे, परीक्षेमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्क कमवायचे आहे, असा विषय या शिक्षकाने विद्यार्थिनीला सांगितला. आणि आता तुम्हाला माहिती आहे, शिक्षकाचं आणि विद्यार्थिनीचं जर नातं असेल किंवा विद्यार्थ्याचं नातं असेल तर शिक्षकाचं विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी या सर्वजण ऐकतात. यावेळेस शिक्षकाच्या म्हणजे विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांच्या मनात कोणताही वाईट विचार नसतो. परंतु आपण आतापर्यंत अशा भरपूर न्यूज बघितल्या की एक शिक्षक आहे, त्या शिक्षकाने अशा म्हणजे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीवर अन्याय अत्याचार केलेले आहेत, अशा आतापर्यंत भरपूर न्यूज आपण बघितल्या. त्यातील आता ही न्यूज आता जेवढं काही सर्व सगळीकडे पसरून सगळीकडे व्हायरल होऊन तरी जर असे शिक्षक जर जन्माला येत असतील किंवा असे शिक्षक जर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये असतील तर तुम्ही सांगा असे शिक्षक खरंच कोणत्या वृत्तीचं म्हणावं, याने खरंच शिक्षकाची वृत्ती ठेवावी का? मोठा प्रश्न आहे, जरूर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. ताईंनो भावांनो, आता या शिक्षकांना काय केलेलं, भर दुपारी 1:30 वाजता शनिवारच्या दिवशी दोन विद्यार्थिनीला बनवलं, म्हणजे क्लाससाठी बोलवलं आणि क्लाससाठी बोलवल्याच्या नंतर त्यांना सांगितलं की तुम्हाला चांगले मार्क, चांगले पद्धतीने मार्क तुम्हाला मिळवून दिले गेले पाहिजे, तुम्ही एक्सपर्ट झाले पाहिजे. म्हणून आता विषय असा होता की दोनच विद्यार्थिनीला या शिक्षकांना का बोलवलं, बाकीचे सर्व विद्यार्थिनी सकाळचा जो शिफ्ट म्हणजे सकाळचा तो क्लास होता, त्या क्लासला सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आले होते. त्या दोन विद्यार्थिनी सुद्धा यात सहभागी होत्या, म्हणजे त्या सुद्धा आल्या होत्या. आता यांचा संपूर्ण क्लास झाला होता आणि यांना सुट्टी भेटली होती, परंतु या दोन विद्यार्थिनींना सांगितलं होतं तुम्हाला म्हणजे तुम्हाला परत रिटर्न यावं लागणार आहे. त्यामुळे या दोन विद्यार्थिनींनी म्हणजे त्यांच्या ज्या क्लास आहे त्या क्लासमध्ये त्या आल्या. त्यावर एक शिक्षक आहे जो त्या शिक्षकांना सांगितलं, एका विद्यार्थिनीला सांगितलं की आता तू रसायनशास्त्राचा पेपर दे, बघू तुझा अभ्यास कसा आहे. त्यामुळे त्या विद्यार्थिनीला शिक्षकाने चौथ्या मजल्यावर पाठवलं आणि जी 17 वर्षाची अल्पवयीन विद्यार्थिनी होती ती शिक्षकासोबत ऑफिसमध्ये होती, तिथेच होती. नंतर या शिक्षकानं नेमकी ती आता जी चौथ्या मजल्यावर विद्यार्थिनी पाठवली होती त्या दोघीपैकी एक, तर त्या विद्यार्थिनीला नेमकी ही विद्यार्थिनी काय करते हे बघण्यासाठी जी 17 वर्षाची विद्यार्थिनी आहे तिला सोबत घेऊन लिफ्टमध्ये बसून त्या विद्यार्थिनीकडे हे शिक्षक आणि ती विद्यार्थिनी जात होते. परंतु या क्षणी जो लिफ्ट आहे त्या लिफ्टमध्ये शिक्षकांना त्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत विनयभंग केला, तिच्यासोबत म्हणजे विनयभंग केला आणि बातचीत केली वाईट वक्ती. तर अशा दृष्टिकोनातून मग या विद्यार्थिनीला राग आला. ही विद्यार्थिनी वर चौथ्या मजल्यावर ज्यावेळेस गेली म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थिनी, त्यावेळेस ती विद्यार्थिनी त्या विद्यार्थिनीजवळ बसली होती. त्यावेळेस हा शिक्षक डोळे उतरून त्या विद्यार्थिनीला बघू लागला की तू इथे का बसते, चल ऑफिस बंद करायचे, चल खाली. परत त्या विद्यार्थिनीला दमदाटी करून ती 17 वर्षाची विद्यार्थिनी तिला खाली आणलं ऑफिस बंद करण्यासाठी, ऑफिस बंद करण्याच्या नावावर, आणि त्यांनी परत या विद्यार्थिनीला लिफ्टमध्ये दमदाटी करून तिचा विनयभंग केला. आणि नंतर या शिक्षकाने त्या विद्यार्थिनीला सांगितलं की तुला मी घरी सोडवतो. त्यावर 17 वर्षीय विद्यार्थिनी म्हणे की तिला तिच्या घरी आज यायचं नाही, तिला तिच्या मावशीच्या घरी जायचं आहे असं सांगून या विद्यार्थिनीने सुटका केली आणि नंतर ती तिच्या घरी आली. जेव्हा ती विद्यार्थिनी घरी आल्याच्या नंतर मग म्हणजे घरी आल्याच्या नंतर तिने वडिलांना संपूर्ण घडलेली घटना सांगितली. त्यावर तिच्या वडिलांनी जे पुणे शहरातील निगडी पोलीस स्टेशन आहे येथे या 17 वर्षीय विद्यार्थिनीच्या वडिलांनी अर्थात तिच्या बाबाने या शिक्षकाविरुद्ध गुन्हा नोंदवलेला आहे. विनयभंगाचा या शिक्षकावर गुन्हा म्हणजे नोंद झालेली आहे आणि या शिक्षकाची चौकशी सुद्धा झालेली आहे. या शिक्षकाने ज्या विद्यार्थिनीसोबत जे वाईट कृत्य केलेले आहे हे निष्पन्न झालेलं आहे. भावनाताईंनी तुम्हाला या व्हिडिओतून हे सांगायचे, खरंच एक शिक्षक असावा तरी कसा, शिक्षकाने विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांसोबत कसं बिहेवियर करावं, कसं राहावं हा मोठा प्रश्न आहे. शिक्षकानं जे नातं असेल ते घरी ठेवावं आणि ज्यावेळेस तो एक विद्येच्या मंदिरात येतो त्यावेळेस त्यांना फक्त विद्यार्थी विद्यार्थिनीचंच नातं ठेवावं.
असं या व्हिडिओ तुम्हाला सांगायचे. आता या शिक्षकाचं जे नाव आहे ते आहे चेतन चव्हाण. या आरोपी शिक्षकाचं नाव आहे. या चेतन चव्हाण शिक्षकांनी या विद्यार्थिनीसोबत 17 वर्षीय विद्यार्थिनीसोबत विनयभंग केला, तिची छेड केली अशा पद्धतीनं. आणि ज्यावेळेस त्यांचा क्लास संपला, क्लास संपल्याच्या नंतर दोन विद्यार्थिनीला या शिक्षकानं बोलावलं. या शिक्षकाच्या मनात अशी वाईट वृत्ती भरलेलीच होती. त्यामुळं असे काही शिक्षक असतील तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा, शेअर करा, जेणेकरून कुठेतरी अशा कुठे घटना घडत असतील तर या घटनेला कुठेतरी आळा बसेल. कुठेतरी म्हणजे आळा बसल्याच्या नंतर ज्या काही अशा वाईट वृत्तीच्या घटना घडतात त्या कदाचित घडणं कमी होतील. तर तुम्हाला सांगितलेली माहिती कशी वाटली जरूर कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया आपण नंतरच्या नवीन कथेसोबत, एक नवीन क्रिमिनल कहाणीसोबत. तर चला भेटूया नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.